येथे मी तव्यामध्ये 2 चमचे तेल घालत आहे. आता आपण फोडणीसाठी थोडीशी मोहरी घालूया, थोडेसे जिरे घालूया आणि थोडासा कढीपत्ता घालत आहे. आता आपण येथे कांदा घालणार आहोत. येथे मी एक छोट्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, तो घालत आहे. कांदा व्यवस्थित हलवून घेऊया. हा कांदा आपण मीडियम गॅसवरती ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा हलवून झाला की आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन भाजतो. कांदा हलकासा भाजलेला आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. येथे मी अगोदर थोडीशी हळद घालत आहे. अर्धा छोटा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. एक छोटा चमचा काळं तिखट घालत आहे. हे सर्व मसाले आपण कमी गॅसवरती छान परतून घेणार आहोत. मसाले परतून झालेले आहेत. आता आपण बटाटा घालूया. येथे मी 2 बटाटे साल काढून घेतलेले आहेत, त्याचे पातळ पीस केलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस येथे मी कमीच ठेवलेला आहे. ते अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा मिक्स करून झालेला आहे. आता आपण पाणी घालूया. येथे मी अर्धी वाटी पाणी घालत आहे. पाणी घालून पुन्हा एकदा आपण बटाटा छान हलवून घेऊया. ही बटाट्याची भाजी खायला खूप टेस्टी लागते. सकाळी तुम्हाला कितीही घाई असेल तरी तुम्ही डब्यासाठी पटकन बनवू शकता. अगदी 10 मिनिटात ही तयार होते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. गॅस येथे मी कमी केलेला आहे. कमी गॅसवरती आपण बटाटा 10 मिनिटे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटे झालेली आहेत. बटाट्याला किती छान तेल सुटलं आहे ते बघा. बटाटा आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि तेलही छान सुटलेलं आहे. चमचमीत अशी बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण ती डब्यामध्ये काढून घेऊया. भाजी डब्यामध्ये भरून झालेली आहे. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि दुसऱ्या डब्यामध्ये आपण चपाती ठेवून घेऊया. ही झटपट तयार होणारी डब्यासाठीची बटाट्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा.